ही 1251 रुपये प्राईज आहे. 1251 रुपयाचीच आहे. 2851चा आहे. 651, 4651. 2 फुटाची मूर्ती बसेल इथं, 1 ते 1.5 फुटाची मूर्ती बसेल. बाजूला असे दिवे लावलेले आहेत. आणि हा आहे 7251. मध्ये आपण बघू शकतो रात्रीच्या वेळी आहे ना लाईट जर कमी मस्त केला हा. त्याचमध्ये कलर आहे, पिंक कलर आहे, 6500. मोठी साईज, मीडियम साईज, छोटी साईज. काय प्राइस आहे? 7251. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो ठाणे वेस्टला आहे ना, घंटाळीजवळ आहे ना सत्यम कलेक्शन आहे आणि त्या सत्यम कलेक्शनच्या समोरच आहे ना मखरचं आहे ना एक्झिबिशन चालू आहे. आणि इकडे आहे ना आता खूप साऱ्या व्हरायटी आल्या आहेत. सुरुवाती प्राईज आहे ना 1251 रुपये आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग सुरुवात करूया आणि सगळे मखर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, हे असं मखरचं असं एक्झिबिशन लागलं आहे, भव्य एक्झिबिशन आहे आणि सगळ्या प्रकारचे इकडे मखर आहेत, फोममध्ये आहेत, प्लायमध्ये आहेत. हे बघा, हे बघा, हे असं मखर आहे आणि इकडे आपण प्राईस बघू शकतो. ही बघा, ही मी तुम्हाला सुरुवातीला प्राईस दाखवतो, 1251 रुपये. बघा ही प्राईस आहे, ही 1251 रुपये प्राईस आहे. ही पण जी समोर आहे ही पण 1251 रुपयाचीच आहे. हे बघा, हे मोठ्यामध्ये 2151 आहे. हा बघा, हा 1651 वाला आहे. हा बघा, हा जो मकर आहे हा पण किती 1651. हे बघा, इकडे खूप सुंदर असे LED मध्ये आलेले आहेत. हे बघा, हा 2851चा आहे. हा 3151. हा बघा, हा 2851. हा पण सुंदर मकर आहे. हा 2851चा आहे. आपण छान मकर आहे. हा 3051चा आहे. हा बघा, हा 3451चा आहे. हा 3751चा आहे. हा बघा, 3751चा आहे आपण. हा बघा, हा मकर आहे 3650चा आहे. हा मकर 2650चा आहे. हे प्रत्येकाची मी प्राईस सांगतोय तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. इकडे टॅग दिलेला नाही आहे. हे बघा, विठू माऊली सुंदर आहे. हा तीन कितीला हा? अच्छा, 3651. ओके. हा 2151. हा प्लायमध्ये आहे मला वाटतं. नाही नाही, प्लाय नाही आहे, सॉरी, हा प्लाय नाही आहे. हा आहे 3251. हा बघा, एक जंगल थीम आहे, दोन प्राईजमध्ये 3651, 4651. आणि इकडे बघा, हा श्रीमध्ये, ही मोठी साईज आहे बघा श्रीमध्ये आणि याची प्राईज आहे 6251. हा आहे 5151चा आहे बघा. हा श्रीमध्ये मीडियम साईज आहे. ही छोटी साईज आहे, 4051ची याची प्राईज आहे. इकडे हा बघा, हा पण एक मस्त आहे. हा आहे 4551. छोटी साईज आहे ही 3751.
भोलेनाथ 4051, हा आहे 4851. प्रत्येकाची प्राईस सांगतोय तुम्हाला आणि प्रत्येक मखर दाखवतोय. आणि अंदाजे मला असं वाटतंय आता हा बघा, हा मखर आहे 4551चा आहे. आरामात मला असं वाटतं 2 फुटाची मूर्ती बसेल इथं, 1 ते 1.5 फुटाची मूर्ती बसेल. 3751चा हा मखर आहे. हा बघा, हा वरती मखर पण एक मोठा मखर आहे, आपण बघू शकतो 5451चा मखर आहे. हा बघा, हा 4851चा आहे. ती छोटी साईज आहे, 3151चा आहे. हा बघा, हा पण 3151 आहे. आता हा रो आपण बघितला आहे, बरोबर. आता आपण बाजूचा रो बघूया. आता या रो मध्ये बघा, सुंदर आहे हा मखर, छान आहे बघा. बाजूला असे दिवे लावलेले आहेत, छान आहे. 7251चा आहे. हा बघा, आपण भोलेनाथचा आहे 3851, हा 4551. आणि इकडे बघा, हा LED वरती आहे, हा 4851चा आहे, हा LED वरती आहे. हा जो आहे हा बघा, हा फाउंटन इथं बघू शकतो आपण. हे बघा, पाणी असं चालू आहे. आणि हा आहे 7251. मला वाटतं मोटर आपली लागेल, त्यांना विचारायला लागेल, पण असं मी ऐकलंय मोटर आपली लागेल. हे बघा, हा 3651चा आहे. हे आपण फोडले पण आहे, हे बघा, काढू शकतो आणि पॅकिंग करू शकतो. हा आहे 4551चा आहे. हा बघा, हा पण 3651चा आहे. मी प्रत्येक मखर दाखवतोय तुम्हाला. 4551चा आहे हा. हा बघा, हा पण एक भोलेनाथमध्ये मोठा मखर आहे. हा 5751चा आहे. हा जो आहे हा 4851चा आहे. आणि इकडे पण आपण बघू शकतो, हे बघा, हा आहे 5351चा आहे. हा मोठी साईज आहे, हा 5351चा. ही मीडियम साईज आहे 4551, ही छोटी साईज आहे 3851. आणि हा जो आहे हा बघा, हा जो आहे 6051चा आहे हा. आणि हा पण एक आहे 6551चा आहे हा. हा बघा, हा 5251चा हा मखर आहे. हा जो मखर आहे 5251चा आहे. आणि हा जो आहे 4551चा आहे. हे बघा, हा वरचा पण मस्त आहे, छान आहे. हा आहे 4851चा आहे. ही छोटी साईज आहे, 4251चा आहे. हा बघा, हा पण मस्त आहे. ह्यामध्ये आपण बघू शकतो रात्रीच्या वेळी ना लाईट जर कमी असली ना तो ओम दिसतो हा या मखरामध्ये. हा 5451चा आहे. हा हा आहे बाजूला छोटी साईज आहे, हा 4851चा आहे. ही एक मोठी साईज आहे, ही 5451ची आहे. अच्छा, सेम साईज आहे, फक्त हा राऊंडमध्ये आहे आणि हा थोडा स्क्वेअरमध्ये आहे, पण प्राइस सेम आहे. हा छान आहे, मस्त केला हा. हा 6551चा आहे.
हे फोममध्ये मी दाखवलेत ना, मला वाटतं नाही दाखवले आहे ना. हा बघा, हा एक मस्त आहे 7851. मीडियम साईज आहे 5551. त्याच्या साईजची आहे 4851, छोटी साईज. आणि इकडे आहे बघा, हा आहे मोठा 6551. हा बघा, हा मोठा, हा आहे 5251, मीडियम साईज. छोटी साईज आहे 4551. त्याचमध्ये कलर आहे पिंक कलर आहे 6551 आणि 5251. हे बघा, आणि हा आहे कितीला आहे 4551. हा बघा, हा पण छान आहे 5551चा. हा बघा 4851. आणि हा जो आहे हा बघा, हा 3551चा आहे, छोटी साईज आहे. हो सेठ, मला सांगा बरं तुम्ही किती तारखेपर्यंत इकडे आहेत?
गणपतीच्या पर्यंत, 7 तारखेपर्यंत गणपती आहे ना, तेव्हापर्यंत.
अच्छा, तेव्हापर्यंत तुम्ही आहे इकडे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना मला एकदा, म्हणजे होम डिलिव्हरी करतात ना तुम्ही?
हो. होम डिलिव्हरी नाही करतात आम्ही.
अच्छा, होम डिलिव्हरी नाही करत, म्हणजे इकडेच येऊन आपल्याला घ्यायला लागेल मखर.
हो, नाहीतर गाडी पाठवायची ओला उबेरची बुक करून किंवा पोर्टर पाठवायचा, आम्ही त्याच्यात टाकून देणार.
अच्छा, जे काही कुरिअरचा चार्ज असेल तो आपण पाठवलं तर तुम्ही त्याच्यामध्ये लोड करून पाठवू शकता.
हो, yes.
Okay, number द्या ना फक्त एकदा.
86525 89460.
Okay, thank you. हां, आपलं नाव?
रोहित बटीजर.
अच्छा, रोहित ना, ठीक आहे. हे डेली चालू असतं ना?
Daily daily, all days, all 11ला, 11 to 10 PM.
रोज ना? सकाळी कितीला चालू होते? 11 ते किती? अच्छा, 11 ते 10.
हो.
ओके, ठीक आहे, चालेल. आता या साईडला आपण मखर बघूया. आज पण खूप मखर आलेत ना नवीन, आहे ना?
हो, भरपूर.
बरं, पण स्टार्टिंग काय प्राईस आहे तुमच्याकडे?
1200 पासून.
1200 ना? तसे तर मी दाखवले स्टार्टिंगचे ते प्राईसमध्ये. आणि एंड प्राईस काय इकडे?
18,000.
अच्छा, 18,000पर्यंत आहे. ठीक आहे. तर बघा, आता इथे श्रीमध्ये आपण बघू शकतोय. बघा, हा श्रीमध्ये एक मोठी साईज यांनी एक मस्त ठेवलं. मोठी साईज, मीडियम साईज, छोटी साईज अशी मोठी आहे 5251ची आहे. ही 4251ची आहे. ही 5251ची आहे. हा बघा, हा 4551चा आहे. हा पण एक आहे 2000, हा 2551चा आहे. बघा, हा 2551चा आहे. चांगला मखर आहे, मस्त आहे हा. हे अच्छा, हे मला वाटतं काय आहे, पुट्टा आहे वाटतं. ओके, हे थोडं मंदिर टाईप आहे. हा किती 4551चा. हा पण छान आहे, मंदिर टाईप मस्त आहे. हे बघा, सुंदर केलेलं आहे, कलर कॉम्बिनेशन छान केलेलं आहे. हा 8051चा आहे. हा पण एक मस्त आहे, 5451.
हा बघा, हा एक मंदिरमध्ये येल्लो कलर दिलेला आहे. 7551चा आहे. बघू शकतो हे बघा, हे असं मंदिरमध्ये दिलेलं आहे, छान आहे. हा 6551चा आहे. श्री गजानन, हे बघा, श्री गजानन महाराज की जय. हा पण मंदिरमध्येच आहे. हा 5451चा आहे. आणि हा जो आहे मखरमध्ये आपलं, सॉरी, हा पण मखर आहे बघा, हा केवढा मोठा आहे. हा 5451चा आहे. अच्छा, हे मोठा आहे. हे बघा, हे असे बॉक्सेस आहे, असे एकदम बॉक्सेस आहे, कोडवर्ड आहे, त्याच्यावरती नंबर दिलेलेच असतात आणि असं पॅकिंग करून मिळेल आपल्याला. हा 3075, अच्छा 3751चा आहे. हा 3751चा आहे. हा पण सुंदर आहे, 4551चा. हा बघा, हा एक आहे, हा 4550. आता आपण या साईडला बघूया. आता आपली याला रिमोट आहे, मल्टी लाईटला रिमोट आहे ना, छान आहे. मल्टी लाईटला रिमोट आहे. हा 4851चा आहे. सगळे मखर आपण दाखवतोय, मी तुम्हाला सगळे मखर एकूण एक मखर फिरवतोय. हा 6251चा आहे. हा 5251चा आहे. हा जो आहे 4251. हा पण आहे 5751. यामध्ये साईज आहे, एक मिनिट दादा, हे बघा, ही मीडियम साईज आहे 4751. ही छोटी साईज आहे 3851. बापरे, आपण एक मस्त आहे, मोठा आहे 5751. हा त्याच्यापेक्षा मोठा आहे 5251 आणि तो शेवटचा आहे तो 4351 आहे. हा बघा, हा पण मंदिर टाईप छान आहे, 18051. काय प्लाय आहे? हो, प्लाय आहे हा. बघा, हा एकदम छान वाटतंय, 12551चा. हा बघा, काय मखर आहे आपण, सुंदर आहे हा. कितीला आहे? 11051. छान मखर आहे आपण. हा कितीला आहे आपण? 11051. एक मिनिट हा. हा आपण 11051 आहे. काच आहे.
काच आहे, हा काच.
अच्छा, हा पण एक छान आहे, हा 12051 मध्ये असं आहे, छान केलेलं आहे.
आणि ह्या बघा, इकडे आहे द्वारकामाई. द्वारकामाईची काय प्राईस आहे? 7251. द्वारकामाईचं मखर आहे. आणि हे बघा, इकडे असे मखर आहेत लाईनीत लावलेले. हे बघा, हा आहे मखर, आपण मोठा आहे, 5251. आणि हे बघा, इकडे आहे फाउंटनमध्ये, हा 7251. हा जो आहे 7251. हा बघा, हा मोठा आहे, याची प्राईस आहे 8551. हा बघा, याचे फाउंटनमधले मखर आहेत इकडे. हे बघा, हा 6751. हा बघा, हा मखर कितीला आहे? 6851. हे प्लायमध्ये आहेत. हा, हे मी प्लायमध्ये आता दाखवतोय. बघा, हे प्लायमध्ये आहेत. हा बघा, हा मखर आहे 9751. हे प्लायमध्ये ते हे सगळे इकडे प्लायमध्ये लावलेले आहेत. हा बघा, हा 6551. हा बघा, हा मस्त मखर आहे एकदम, खूप मला आवडतो हा मखर. छान आहे, मोठा आहे, छान आहे. मूर्ती पण आहे बघा, अशी मस्त ठेवली आहे इकडे. आणि याची प्राइस आहे या प्लायमध्ये 15,551. हा बघा, हा एक आहे 13,551. हा 13,551चा आहे. आणि हा जो आहे सगळ्यात मोठा आहे, हा 21,551. हा सगळ्यात मोठा इकडे मखर आहे. आणि इकडे हा बघा, हा 4551चा हा मखर आहे. हा बघा, हा पण सुंदर मखर आहे. हा 7551चा सुंदर मखर आहे. हा छान LED मध्ये आहे. हे बघा, असे मखर आहेत खाली आणि मूर्ती आहेत. हे बघा. हे बघा, असं. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गणेश, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.